जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथील पर्यटकांवर झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी शिवसेनेकडून मूक मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांना सामूहिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. काश्मीर खोऱ्यातील पहलगाममध्ये अतिरेक्यांनी पर्यटकांवर छेटून गोळ्या झाडून हल्ला केला. यात सव्वीस निष्पाप पर्यटक मृत्युमुखी तर अनेक जखमी झाले आहेत. या घटनेचा सर्वत्र निषेध व्यक्त करण्यात येत असून संतापाची लाट उसळलेली आहे. शिवसेनेने या घटनेचा निषेध व्यक्त केला आहे. नंदुरबार शिवसेना जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या वतीने शहरातून निषेध मोर्चा काढण्यात आला. सायंकाळी सहा वाजता आमदार कार्यालयापासून निषेध मोर्चाला सुरुवात झाली. त्यानंतर मोर्चा जुने नगर पालिका चौक, स्टेशन रोड, नेहरू पुतळा, स्वामी समर्थ केंद्र परिसर, हाट दरवाजा मार्गे अहिल्यादेवी विहीर व तेथून शहीद शिरीष कुमार स्मारकापर्यंत नेण्यात आला. शहीद शिरीष कुमार स्मारकाजवळ मूक मोर्चा आल्यानंतर त्या ठिकाणी नंदुरबार शिवसेना जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी मेणबत्ती प्रज्वलित करून मृतात्म्यांना श्रद्धांजली अर्पण केली. त्यानंतर शिवसेनेचे पदाधिकारी, विविध स्थानिक स्वराज्य संस्थेचे पदाधिकारी, सामाजिक संस्थांचे पदाधिकारी व नागरिक सामूहिक श्रद्धांजली अर्पण केली. अतिरेक्यांच्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी मूक मोर्चात सहभागी झालेल्या प्रत्येक कार्यकर्त्यांच्या हातांच्या दंडांवर काळी पट्टी बांधण्यात आली होती. काय दोष होता त्यांचा, असा संतप्त सवाल उपस्थित करून अतिरेकी भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यात आला. mdtvnews साठी प्रतिनिधी नारायण धोडरे, ग्रामीण नंदुरबार.